शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बघू शकता या ठिकाणी 1000 रुपयांपासून ते 2700 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला याचा दर पाहायला मिळतोय. कॅरेटप्रमाणे 20 किलोचं कॅरेट भरतं, 1000 रुपयांपासून ते 2700 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. कलिंगड बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी आपण फळांचे दर जाणून घेणार आहोत. सांगा नाना.
तर नमस्कार, आता आपण बारामती जवळचे मार्केट मध्ये आहे. हा पेरू आहे, पेरू गेला आहे 15 ते 20 रुपये पेरू गेलेला आहे, 15 ते 20 रुपये.
15 ते 20 रुपये.
नंतर या इकडे हे ड्रॅगन आहे, पिंक तैवान आहे,
कुठली व्हरायटी ही? पिंक तैवान. बर, ठीक. ड्रॅगन फ्रूट
हे ड्रॅगन आहे लाल कलरचं.
हां,
हे साधारण 80 ते 90 रुपये बाजार आहेत ह्याचे. हे कडकमध्ये तयार विकून गेले, हा तयार माल विकलाय.
80 ते 90 रुपये.
हे पेरू गावरान, हे गावरान पेरू आहे, साधारण एक 30 रुपयाचा बाजार निघाला हे गावरान पेरूचा आज, 30 रुपये किलो.
30 रुपये किलोप्रमाणे.
नंतर ही सीताफळ आहे, सीताफळ लिलाव करून विकलंय,
गावरान पेरू. हां,
1800 रुपयाला कॅरेट गेले. साधारण हे कॅरेट आहे 20 किलो, 20 किलो माल आहे, 1800 रुपयाला गेले.
1800 रुपयांना कॅरेटप्रमाणे.
हा
हे बघू शकता, एकदम असं टॉप क्वालिटी सीताफळ आहे.
टॉप क्वालिटी आहे, माल चांगला आहे.
आणि ते डाळिंब दाखवा की.
नंतर हे डाळिंब दाखवतो मला. हे डाळिंब साधारण 2200 रुपयाला कॅरेट गेले, 20 किलो कॅरेट भरेल.
डाळिंब बघू शकता,
किलो, हा किलोमध्ये साधारण हे तुम्हाला 5 ते 6 फळं बसतील किलोमध्ये.
2200 रुपयांना कॅरेट. हां, किलोमध्ये.
हे मोठं डाळिंब साधारण 3000 ते 3200 रुपयाच्या आसपासचा रेट आहे. हे किलोमध्ये तुम्हाला 4 डाळिंब बसतील, 3 ते 4 डाळिंब झालं.
बर.
या इकडे तुम्हाला दाखवतो. हे स्वीटकॉर्न मका आहे, मका ऐकली 15 रुपये, 12 रुपये ते 15 रुपये ऐकली मका.
हां, 12 ते 15.
हा हिरवीगार आहे, मीडियम साईज आहे. नंतर तुम्हाला कलिंगड दाखवतो या इकडं. कलिंगड आहे साधारण 20 ते 25 रुपये ह्याचा बाजार आहे, 2.5 ते 3 किलोचं फळ आहे साधारण हे. नंतर हे पेरू, दुसरा पेरू आहे, तैवान पिंकच आहे, पण क्वालिटी एक नंबर आहे. हे पेरू साधारण रानामध्ये देतात, मार्केटात शक्यतो आपल्या कमी येतो हे पेरू.
हां हां हां
हे पेरू 30 ते 35 रुपये बाजार आहे आत्ता आजचा.
हां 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 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे.
हा ते बी काय आहे, कारण की याला शायनिंग नंबर आहे आणि पाला तोडलाय, प्रत्येक मालाला पाला आहे, प्रत्येक फळाला पाला काढलेला आहे. हा
बरोबर बरोबर.
आत्ता गावरायला ही माल महत्वाचा आहे.
गौरांसाठी.
हा
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, शापू बघू शकता या ठिकाणी 5 ते 7 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 5 रुपयांपासून ते 7 रुपयांपर्यंत.
तुम्ही घेताना रुपये मागा सर, इकताना 5 रुपये मागे.
मेथी कशी? मेथी
मेथी साधारण 10 ते 12.
10 ते 12 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला मेथी या ठिकाणी पाहायला मिळते. 10 ते 12 रुपये. कोथिंबीर
कोथिंबीर साधारण 7 रुपयापासून 10 रुपयापर्यंत.
7 ते 10 रुपये.
नाही नाही म्हणल्यावर लय बोलायला लावायचं.
7 पासून 10 पर्यंत हे बघू शकता.
नाही नाही, जाऊ दे घ्यावं. काय चोरीच आहे का?
कांदापात
कांदा पात 10 रुपये.
हे बघू शकता मित्रांनो, कांदापात 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते क्वालिटीनुसार.
मेथी काय भाव मांडून बोला.
काकडी कशी?
काकडी 15 ते 17 रुपये.
15 ते 17 रुपये. बरं, 15 ते 18 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी काकडी पाहायला मिळते, 15 पासून 18 पर्यंत. त्याचबरोबर स्वीटकॉर्न बघू शकता, 10 ते 12 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कोबी बॅग बघू शकता या ठिकाणी 100 ते 120 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटो कसा आहे आज?
टोमॅटो 100 रुपयापासून 300 रुपयापर्यंत, 350 रुपयापर्यंत.
100 ते 300 रुपये. मित्र
350ने विकलाय, ठीक आहे. 370 रुपये.
हे बघू शकता 100 रुपयांपासून ते 300 350 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे, सॉरी कॅरेट प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये टोमॅटो पाहायला मिळतोय. हा 350 रुपयाला कॅरेट विकलेला आहे. वांग बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
तुम्ही दिसता ना काय का सर? बांगपाडा बांगपाडा.
भेंडी बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
दोडका 20 ते 30, 20 ते 30 दोडका, बरोबर.
दोडका नाही, दोडका 35, 40 नाही कुठं. काय काय ही कोण नाही लय बघत.
दोडका कसा आहे? 30-35.
30-35 बोला, काय पण नका सांगू.
मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
भाव जाणार आहे. हे शेतकरी बघणार आहे. मोठी लेवल का सांगायची का नाही गाव करायला.
घेवडा कसा आहे?
एवढं साधारण 35-40.
35-40. घेवडा बघू शकता 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्यांना विचारा कशी गेली असं तर गावरान 160च्या कमी लागणार नाही. एक बॅग टाका टाका ते 10 किलो हो, गावार पुणेरी 60 रुपये.
गवार कशी आहे? पुणेरी.
हा, आणि गावरान 150 160.
मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि गावरान कशी?
गावरान 150 ते 160.
150 ते 160 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते गावरान गवार. गोसावळा बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे पाहायला मिळतोय. कच्ची केळी बघू शकता या ठिकाणी 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुदिना बघू शकता या ठिकाणी 3 ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कारला बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, फ्लावर बॅग बघू शकता या ठिकाणी 100 पासून ते 200 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पडवळ बघू शकता या ठिकाणी 150 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कोबी कॅरेट बघू शकता 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हिरवी मिरची कशी?
50.
40 ते 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी हिरवी मिरची पाहायला मिळते. हे बघू शकता. हा हा मिरची ना.
स्वस्त आहे, स्वस्त आहे.
भोपळा बघू शकता या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. पावटा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बटाटा बघू शकता या ठिकाणी 18 रुपये किलो प्रमाणे, त्याचबरोबर हा 19 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या बारामतीच्या बाजारामध्ये आपल्याला खायची पानं सुद्धा पाहायला मिळत आहेत. 40 रुपये शेकडा, त्याचबरोबर 80 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला हे पानं पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, पेरू आपल्याला 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे पाहायला मिळतोय या बारामतीच्या मार्केटमध्ये. त्याचबरोबर चिक्कू बघू शकता, चिक्कू 30 पासून ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अननस हे 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अननसाची आवक आज या बारामतीमध्ये आपल्याला बारामतीच्या मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते.
अरे हे तीन आड्यात बदलाय म्हणतात आपण. अरे मी बदलायची
बदला नाहीये, मोठा आहे फक्त.
मोठा.
बदला कशाला?
मोसंबी बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
हो किलो 10 रुपयाने भेटेल का? 15 15 10 रुपयाने भेटेल.
वाटाणा बघू शकता या ठिकाणी 65 ते 70 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. पांढरं कारलं बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, शेवगा शेंगा आज आपल्याला वाढलेली दिसते, त्या 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला त्याचा दर पाहायला मिळतोय. 60 ते 70 रुपये किलो प्रमाणे.
या ठिकाणी मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी सांगत आहेत युट्यूबच्या माध्यमाने.
बरं, स्वीटकॉर्न कशी आहे?
स्वीटकॉर्न 18 रुपये ते 20 रुपये या ठिकाणी मार्केटला मिळत आहे.
18 ते 20 रुपये. बरं, 18 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला स्वीटकॉर्न पाहायला मिळते. एकदम टॉप क्वालिटी माल हा 18 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते आणि हलका माल ते 10 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि केळी बघा, A1 क्वालिटीची केळी आहे.
मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी 350 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी 100 ते 200 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बीट बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, राजमा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, काळं वांग बघू शकता या ठिकाणी हे 10 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. 10 रुपये किलो प्रमाणे आगोरा वांग. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसणाचे दर आज 20 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला लसूण पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसूण या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, कांदा बघू शकता या ठिकाणी 5 रुपयांपासून म्हणजे 5 रुपयाला असा चिंगळी कांदा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा गोळा कांदा 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय या बारामतीच्या मार्केटमध्ये, हे बघू शकता तुम्ही. 5 रुपयांपासून 15 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. काळा घेवडा बघू शकता 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता. लिंब बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे.
चिगळ भाजी बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते चिगळ भाजी, हे बघू शकता. का मित्रांनो, शेवगा आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये 20 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हा 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. ते 70 रुपये किलो प्रमाणे, 20 ते 70 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मेथी बघू शकता या ठिकाणी अशी टॉप क्वालिटीची मेथी आपल्याला 15 रुपये पेंडीप्रमाणे पाहायला मिळते. एकदम मेथी 5 पासून ते 15 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मुळा बघू शकता या ठिकाणी 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, 5 रुपयाला पेंडी. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता 12 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ही कशी कोथिंबीर? होय,
ठीक आहे, 10 रुपये 10 गावरान वाले.
गावरान माल 10 रुपये पेंडीप्रमाणे. बर,
50 रुपये बाजार.
ही कशी? 10च. बर, कोथिंबीर जरा महाग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आज. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.